सिराज खानविरुद्ध पोलीस अधीक्षकांकडे थेट तक्रार. अहिल्यानगर शहरात खळबळजनक प्रकार उघडकीस आला आहे. सिराज खान दौलत खान उर्फ ठाकूर याच्यावर आधीपासूनच मर्डर, खंडणी, ब्लॅकमेलिंग, किडनॅपिंगसारखे गंभीर गुन्हे दाखल असतानाही आता त्याच्यावर आणखी गंभीर आरोप करण्यात आले आहेत. आलमगीर नगर देवळे येथील सय्यद कुटुंबातील अब्रार, वासिम, इम्रान, हन्नान, रिझवान, सुफियान, फिरोज आणि इतरांनी पोलीस अधीक्षकांना दिलेल्या अर्जात म्हटलं आहे की सिराज खानने बातम्यांच्या माध्यमातून त्यांच्यावर खोटे आणि घातक आरोप करत त्यांच्या प्रतिष्ठेवर गदा आणण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच आरोपकर्त्यांनी सांगितले की सिराज खानचा हेतू म्हणजे ब्लॅकमेलिंग करून पैसे उकळणे, धमक्या देणे आणि बंदुकीचा धाक दाखवून खंडणी मागणे. त्याचा हा गुन्हेगारी व्यवहार वर्षानुवर्ष सुरू असून अनेक सामान्य नागरिक त्याच्या त्रासाला बळी पडले आहेत. या गंभीर प्रकरणाची सखोल चौकशी व्हावी आणि भिंगार कॅम्प पोलीस ठाण्याचे निरीक्षक यांना योग्य त्या सूचना देण्यात याव्यात आणि सदर अर्जदार कुटुंबाला पोलीस संरक्षण द्यावे अशी मागणीही करण्यात आली आहे.
मी वसीम सय्यद महबूब, राहणार आलमगीर, नागरदेवळे, अक्सा मस्जिदजवळ. सिराज दौलत खान हा माणूस कुख्यात गुंड आहे. यांनी आमच्यावर खोटे आरोप लावलेले आहे. ते काय आम्ही काय केलं नाही, आम्ही काय होत नाही त्याच्यात. त्यांनी आमच्यावर खंडणीची मांग केलेली आहे, आम्हाला खंडणी मागितलेली आहे आणि आम्हाला धमकावलेलं आहे तुमची जागा द्या म्हणून. आम्ही तसं नाही केलं तर त्यांनी खोटे आरोप टाकले आमच्यावर. हा कुख्यात मोठा गुंड आहे सिराज दौलत खान हा सगळ्यात, आणि त्यांची जी टोळी आहे आलमगीरमध्ये जी काम करत आहे ती सगळ्यात मोठी आहे. त्यांनी आम्हाला आणि आमच्या घराला, कुटुंबाला, सगळ्या लहान लेकरांना, मोठ्यांना, सगळ्यांना एकदम असा त्रास देऊन ठेवलेला आहे, घाबरून ठेवलेलं आहे. एवढी मोठी टोळी आहे त्यांची का ज्याची काय हात नाही, कुणी त्यांना असं काय करू पण शकत नाही अशी त्यांची टोळी आहे. त्यांनी अशा आमच्या गोरगरिबांवर असा इल्जाम लावून आमच्या चरित्रावर जे किच्चड उचललं त्यांनी, ते आम्ही हे कृत्य केलेलं नाही आहे. आम्ही तसल्या वृत्तीचे लोक नाही आहे, त्या क्षेत्रातले लोक नाही आहे, ह्या त्या क्षेत्रातले लोक आहे. तर आम्ही हे निवेदन दिलं राकेश ओला साहेबांना का आम्हाला आमच्यावर जे खोटे आरोप होत आहे त्याची चौकशी करावी, न्याय द्यावं, आम्हाला न्याय मिळवून द्यावं.
सिराज खान हा गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. गुन्हेगारी क्षेत्रातले जे आहे ना ते एकदम गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. आम्हाला प्रशासनाला एवढीच विनंती आहे का आम्हाला न्याय मिळवून द्या.
सिराज दौलत खान हा एक गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे. यांनी लोकांकडून हप्ते वसुली आणि किडनॅपिंग, मर्डर हे अशा प्रकारचा माणूस आहे. यांनी आमच्यावर खोटे आरोप लावले आहे. ते आमच्या खोट्या गुन्ह्यामध्ये आम्हाला फसवणूक करण्याचं काम चालू आहे त्याचं. तर आम्हाला फक्त पोलीस साहेबाशी फक्त हीच न्याय मिळवून द्यावा, की याची सखोल चौकशी करावा. हे आमच्या प्लॉटवर याची नजर आहे. हे सगळं प्लॉटवरून ते आमच्यावर गुन्हे टाकू राहिले.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.